shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. कोतवाली पोलिसांनी दुचाकी चोरणाऱ्या सराईत आरोप्याला अटक केलाय. त्याच्याकडून चोरीच्या चार दुचाकी हस्तगत केल्यात. आदित्य बाळू उबाळे असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचे पथक माळेवाडा येथे एम्प्रियल चौकाजवळ गस्त घालत असताना एक तरुण संशयास्पदरित्या वाहनाच्या आसपास फिरत असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. त्याच्याकडे चौकशी केली असता तो गडबडला. त्यानंतर दुचाकी चोरीची असल्याचं त्यांनी कबूल केलं. त्याला पोलिसांनी खाक्या दाखविताच त्याने चोरी केलेला दुचाकी घराजवळ लावून ठेवल्याचं सांगितलं. पोलिसांनी पंचासमक्ष त्याच्याकडून चार दुचाकी ताब्यात घेतल्यात. सावेडी उपनगरातील प्रोफेसर कॉलनी परिसरात समर्थ शाळेसमोर वर्दळीच्या ठिकाणी महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून लंपास केल्याची घटना मंगळवारी घडली. याबाबत रिया महेश पमनानी यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी या दररोज सकाळी प्रोफेसर चौक ते पारिजातक चौक अशा मॉर्निंग वॉकला जातात. शहरातील स्वच्छता व अतिक्रमणावर आमदार संग्राम जगताप व आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीनंतर महापालिका प्रशासनाकडून उपाययोजना सुरू झाल्यात. शुक्रवारी सकाळपासून शहरातील प्रमुख मार्गावर अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. कॅनेटिक चौक, बस स्थानक रोड, लाल टाकी आदी परिसरात अतिक्रमणे हटविण्यात आली. ही मोहीम सुरूच राहणार असून नागरिकांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घ्यावीत, अन्यथा महापालिकेकडून कारवाई करण्यात येईल असा इशारा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिला. हृदयरोगी रुग्णांसाठी मोठी आनंदाची बातमी. आता जिल्हा शासकीय रुग्णालयात मोफत एन्जिओग्राफी आणि एन्जिओप्लास्टी सुविधा उपलब्ध होणार आहे. तब्बल आठ कोटी पंधरा लाख रुपये खर्चून अत्याधुनिक कार्डियाक कॅथलॅब उभारण्यात आली असून हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर विजयकुमार चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली वीस जणांची कुशल टीम या सेवेसाठी कार्यरत राहणार आहे. या उपक्रमामुळे सामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळणार असून महागड्या उपचारांचा भार आता जिल्हा रुग्णालयातूनच हलका होणार आहे. शासनाच्या या उपक्रमामुळे हृदयरोग उपचार क्षेत्रात जिल्ह्याला नवी दिशा मिळणार आहे.
अहिल्यानगर जिल्हा सामान्य रुग्णालयात तब्बल अठरा कोटी चौदा लाख रुपये निधीतून विकसित अत्याधुनिक कार्डियाक कॅथलॅब युनिटचे लोकार्पण संपन्न झाले. या युनिटच्या माध्यमातून ग्रामीण व शहरी भागातील हृदयरोगी रुग्णांना मोफत एन्जिओग्राफी व एन्जिओप्लास्टी सुविधा उपलब्ध होणार आहेत. हे जिल्ह्यातील आरोग्य सेवेसाठी एक ऐतिहासिक पाऊल ठरणार आहे. लोकार्पण सोहळ्यास माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजय घोगरे, डॉक्टर नागरगोजे तसेच जिल्ह्यातील विविध पदाधिकारी उपस्थित होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.